मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडानंतर उज्ज्वल निकमांची नियुक्ती केल्यानंतर आज ही तिसरी सुनावणी बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयात होत आहे. सुनावणीला सुरुवात देखील झालेली आहे आणि विशेष सरकारी पक्षाचे वकील आहेत उज्ज्वल निकम हे या सुनावणीसाठी हजर देखील झालेले आहेत. गणेश भैया फड लाईव्ह आलेलो आहे चॅनल आपलं. नक्कीच आज या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उज्ज्वल निकम स्वतः या सुनावणीसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि सुनावणीला सुरुवात देखील झाल्याचे सांगितलं जाते. नक्कीच या सुनावणीमध्ये आज नेमकं काय घडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामध्ये त्यानंतर रात्री आवादा कंपनीमध्ये बारा लाख रुपयाची जे केबल आहे ती दे देखील चोरी झालेली आहे आणि यामध्ये सुरेश धसांची बाईट घेत असताना सुरेश धस म्हटले की ही सर्व जी टोळी आहे चोरी करणार ती आकाची टोळी आहे. नक्कीच यामध्ये आता त्याविषयी देखील चर्चा होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यातले त्यामध्ये उज्ज्वल निकमांची नियुक्ती झाल्यानंतर ही दुसरी सुनावणी आहे. पहिल्या सुनावणीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की वाल्मिक कराड हा फक्त खंडणीपुरता मर्यादित आरोपी नसून जो जे हे हत्याकांड झालेलं आहे हत्याकांडाचं जे मास्टर माइंड आहे ते देखील वाल्मिक कराडच आहे असं उज्ज्वल निकमांनी सांगितलं होतं. नक्की आजची जी सुनावणी आहे ती देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुनावणीसाठी पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. विशेष सरकारी पक्षाचे वकील जे आहेत उज्ज्वल निकम हे स्वतः या सुनावणीसाठी हजर राहिलेले आहेत. सर्व परिसर आपण जो पाहताय तो बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयामधील सर्व हा परिसर आहे. तुम्ही कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून हा सर्व परिसर पाहताय. नक्कीच ही सुनावणी व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. ज्यावेळेस मागच्या वेळेस जी एक सुनावणी झाली होती त्या सुनावणीमध्ये जे आरोपी आहेत त्यांना प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी आणण्यात आलं होतं, परंतु आणल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोंधळ उडाला होता. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या कारणामुळे या ठिकाणची जी सुनावणी होणार आहे ती सुनावणी विशीच्याद्वारे म्हणजे व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून या ठिकाणी जे बाकीचे आरोपी आहेत वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, त्याचबरोबर अनेक जे आरोपी आहेत त्यांना सर्वांना या ठिकाणी व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून न्यायालयात हजर करण्यात येणार आहे व त्यानंतर त्यामध्ये सुनावणी जी आहे ते पार पाडणार आहे. उज्ज्वल निकम हे देखील या सुनावणीसाठी आलेले आहेत. त्याचबरोबर धनंजय देशमुख जे संतोष देशमुख जे हत्याकांड झालेले सरपंच आहेत ते देखील त्यांचे बंधू देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी उज्ज्वल निकमांची भेट देखील घेतलेली आहे आणि त्यांनी उज्ज्वल निकमांसोबत बोलणं काय झालं याविषयी विचारलं असता त्यांनी सांगितलं आहे की आज सुनावणी आहे, निकम साहेब स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्या संदर्भात फक्त पाच मिनिटं निकम साहेबांची भेट घ्यायची आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. भेट घेतल्यानंतर जी माहिती आहे एस आय टी आणि सी आय डीकडे आणि जो समन्वय आहे निकम साहेब यांच्या संदर्भाने आम्ही आलो आहोत. नक्कीच निकम उज्ज्वल निकम जे आहेत यांनीच धनंजय देशमुख यांना बोलवून घेतल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. सुनावणीसाठी मसाजोग येथील शिष्टमंडळ देखील न्यायालयामध्ये थांबणार आहे आणि सुनावणीला अकरा वाजता सुरुवात देखील झालेली आहे. सर्व लाईव्ह दृश्य आपण कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून पाहताय. नक्की या सुनावणीमध्ये आज काय निर्णय दिला जातोय का पुढची कोणती तारीख वाढवून दिली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर ही सुनावणी झाल्यानंतर धनंजय देशमुख जे आहेत ते पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांची देखील भेट घेणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळे या संदर्भात त्यांना जी काय माहिती आहे ती पब्लिश करण्यासाठी जी धनंजय देशमुख आहेत ते उज्ज्वल निकमांना विनंती करणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. दरम्यान घटनेदरम्यान वाल्मिक कराडला धनंजय देशमुख यांनी फोन केला होता का या प्रश्नाला देखील देशमुख यांनी दुजारा दिलेला आहे. स्पष्ट दिसतंय का कमेंट करून नक्की सांगा. कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून आपण हे सर्व बीडच्या जिल्हा जे न्यायालय आहे, जिल्हा सत्र न्यायालय, हे सर्व दृश्य आपण पाहताय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील केलेला आपल्याला पाहायला मिळतो. हे सर्व दृश्य या ठिकाणी पाहू शकता. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात केलेला दिसतो. या ठिकाणी मीडियाला देखील मध्ये जाऊ दिलं जात नाहीये. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला वाढवलेला या ठिकाणी दिसतोय. नक्कीच त्या दिवशी नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला लाईव्हला दिसत नव्हतं. आज कार्ड चेंज नाही केलं, परंतु आज नेटवर्क प्रॉब्लेम नाहीये. नक्कीच इतकी खबरदारी घेण्यात आलेली आहे की या खबरदारीमध्ये मीडियाला देखील या ठिकाणी जे जिल्हा सत्र न्यायालय आहे त्या न्यायालयाच्या आत जाऊ दिलं जात नाही. सर्व मीडियाला गेटच्या बाहेरूनच या ठिकाणी सर्व जे आहे ते ज्या बातम्या करायच्या आहेत त्या तुम्ही या गेटच्या बाहेरूनच करा असं देखील सांगितलेलं आहे. उज्ज्वल निकम देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर धनंजय देशमुख हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी देखील प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात खबरदारी घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एक सुनावणी झाली होती. या सुनावणीमध्ये वाल्मिक कराडला ज्यावेळेस या ठिकाणी आणलं होतं त्यावेळेस मोठ्या प्रमाणात गोंधळ उडालेला आपल्याला पाहायला मिळाला होता. याचीच खबरदारी घेऊन ही जी सुनावणी होणार आहे ती सुनावणी व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून घेणार येणार असल्याचं देखील सांगितलं जाते. नक्कीच उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीनंतर ही तिसरी सुनावणी म्हणावं लागेल, परंतु उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतर ते एका सुनावणीला आले नव्हते, तर विशेष सरकारी पक्षाचे जे त्यांचे सहाय्यक वकील आहेत ॲडव्होकेट कोहले त्यांनी ही सुनावणी केजच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये झाली होती. त्यावेळेस ते उज्ज्वल निकम या ठिकाणी हजर राहिले नव्हते. तर आताच्या ज्या सुनावण्या बीड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये उज्ज्वल निकमांची नियुक्ती झाल्यानंतर दोन सुनावण्या झाल्या, तर आज दुसरी सुनावणी आहे. दहा एप्रिलला दुसऱ्या सुनावणीची तारीख दिली होती, आज दहा एप्रिल आहे आणि ही सुनावणी जी आहे ते या बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयात पार पडते. नक्कीच ही सुनावणी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण की मागच्या सुनावणीमध्ये बरेच अनेक खुलासे जे आहेत ते उज्ज्वल निकमांनी केले होते. नक्की या सुनावणीत काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नक्कीच मी तुम्हाला कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून हे सर्व लाईव्ह दृश्य या ठिकाणी दाखवत आहे. तरीही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवलेला आपल्याला दिसतोय, कोणालाही या ठिकाणाहून मध्ये जाऊ दिलं जात नाही. ही सर्व दृश्य आपण या ठिकाणी लाईव्ह पाहताय, कोणालाही या ठिकाणाहून मध्ये जाऊ दिलं जात नाही. बीड जिल्हा सत्र न्यायालयाचा जो हा सर्व परिसर आहे हा परिसर या ठिकाणी आपण पाहू शकतोय. त्याचबरोबर वाल्मिक कराडचे जे वकील आहेत विकास खाडे ते देखील या सुनावणीसाठी न्यायालयात हजर झालेले आहेत. त्याचबरोबर विशेष सरकारी पक्षाचे जे वकील आहेत उज्ज्वल निकम हे देखील या सुनावणीसाठी हजर राहिलेले आहेत. नक्कीच पुढे सर्व लाईव्ह दृश्य पाहू शकता. या सुनावणीमध्ये मोठ्या प्रमाणात खबरदारी देखील घेण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला वाढवलेला दिसतोय. नक्कीच हा सर्व पोलीस बंदोबस्त जो आहे तो आपण पाहू शकताय. या ठिकाणी कोणालाही मध्ये जाऊ दिलं जात नाही. हे सर्व लाईव्ह दृश्य आपण पाहताय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते खबरदारी घेण्यात आलेली आहे आणि या ठिकाणांमध्ये कोणालाही जाऊ दिलं जात नाही. त्याचबरोबर जी सुनावणी होत आहे ती देखील व्हिडिओ कॉलिंगच्या माध्यमातून घेतली जात आहे. व्हीसीच्या द्वारे आरोपींना जे आहे ते कोर्टात विशेष मकोका कोर्टात हजर केलं जात आहे व त्यानंतर त्यांच्यावर सुनावणी जी आहे ते पार पडणार आहे. ही सर्व दृश्य आपण लाईव्ह पाहता. या सुनावणीसाठी संतोष देशमुख जे सरपंच मयत आहेत त्यांचे बंधू असणारे धनंजय देशमुख हे देखील या ठिकाणी या सुनावणीसाठी विशेष आलेले आहेत. ते सुनावणीसाठी बसून देखील राहणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. नक्कीच या सुनावणीमधून कोर्ट काय निकाल देतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नक्कीच मी या ठिकाणच्या डेली लाईव्ह अपडेट तुम्हाला या ठिकाणी कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून देत राहील. नक्की या सुनावणीत काय निर्णय दिला जातोय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अरे मैं आऊंगी.
बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयाचा हा सर्व परिसर जो आहे तो आपण पाहताय. या ठिकाणी कोणालाही मध्ये जाऊ दिलं जात नाही, एवढी खबरदारी जी आहे त्या सुनावणीमध्ये घेतली जाते. सर्व लाईव्ह दृश्य आपण कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून या ठिकाणी पाहताय. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी बीडच्या जे जिल्हा सत्र न्यायालय आहे त्या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. ज्या वेळेस मागची सुनावणी होती त्यावेळेस देखील अशाच प्रकारे या ठिकाणी बंदोबस्त केला होता. त्याच प्रकारे आज जी संतोष देशमुख प्रकरणाची सुनावणी आहे यामध्ये उज्ज्वल निकम त्याचबरोबर वाल्मिक कराडचे जे वकील आहेत खाडे ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि सुनावणीला सुरुवात देखील झालेली आहे. थोड्याच वेळात सुनावणी पार पडेल आणि या सुनावणीमध्ये नेमका काय निर्णय दिलाय हे देखील आपल्याला या ठिकाणाहून मी कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून दाखवेल. त्याचबरोबर उज्ज्वल निकमांनी मागच्या वेळेस सुनावणी झाल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन या सुनावणीमध्ये नेमका काय युक्तिवाद झालाय हे देखील स्पष्ट केलं होतं. आता त्यानंतर आता ही सुनावणी झाल्यानंतर देखील उज्ज्वल निकम माध्यमांशी बोलण्यासाठी येणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. नक्कीच उज्ज्वल निकम काय बोलतात याची देखील सर्व महाराष्ट्राला प्रतीक्षा आहे. हा सर्व परिसर बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयाचा आपण पाहू शकताय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील वाढवलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या ठिकाणांमध्ये कोणाला सोडलं जात नाही. प्रशासनाकडून मोठी खबरदारी या ठिकाणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच सर्व लाईव्ह अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून मी आनंद देत राहतोय. तरीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच या सुनावणीमध्ये कोर्ट नेमकं काय निर्णय देतं याची सर्व अ, मा-, सर्व महाराष्ट्राला प्रतीक्षा आहे. नक्कीच थोड्या वेळात या ठिकाणी बीडच्या जे विशेष मकोका अ, न्यायालयामध्ये जी सुनावणी पार पडत आहे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाची, ती थोड्याच वेळात अ, संपणार आहे. स्पष्ट दिसतंय का? स्पष्ट दिसतंय कमेंट करून नक्की सांगा. गणेश फड स्पष्ट दिसतंय का? या ठिकाणी व्यवस्थित दिसत नसल्यामुळे मी हे लाईव्ह बंद करून नवीन लाईव्ह चालू करतोय, तरी पुढील लाईव्हला जॉईन व्हा. हे लाईव्ह मी बंद करतोय व्यवस्थित दिसत नसल्यामुळे. पुढील लाईव्हला जॉईन व्हा. नक्कीच या ठिकाणच्या कोर्टामध्ये काय चालू घडामोडी हालचाली होत आहेत नक्कीच मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगेल. हे लाईव्ह बंद करतो मी, पुढील लाईव्हमध्ये जॉईन व्हा.